हॅलो, आपण सर्वांनी जास्वंदाच्या फुलाचं तेलाबद्दल ऐकलं असेल की जास्वंदाचं फुलाचं तेल जे आहे ते केसांसाठी खूप उपयुक्त असतं. केसांचा ड्रँड्रफ, ड्रायनेस हे कमी होतं. पण कधी तुम्ही ते वापरून बघितलं आहे का, किंवा त्याचा जो रिव्ह्यू आहे तो कोणाकडून घेतला आहे का, की खरंच ते उपयुक्त असतं की नाही? कारण हे जे तेल आहे ते आपल्या आजीपासून आपली आई हे सगळं वापरतात आणि तुमच्या आईने सुद्धा, आजीने सुद्धा कधी तुम्हाला रिकमेंडेड केलं असेल की हे तेल वापरून बघ म्हणून. तुम्ही कधी वापरले का ते तेल? नाही ना? चला तर मग आज आपण बनवूया ते जास्वंदाचं तेल जे आपली आजी, आपली आई ह्या सर्वांपासून चालत आलेलं आहे. कारण माझेही केस तुम्ही बघू शकता खूप ड्रायनेस आलेला आहे आणि थोडाफार डॅन्ड्रफ पण आहे. मी केमिकल ट्रीटमेंट पण केलेली, ज्याच्यामुळे केस खूप ड्राय झालेले आहेत. त्यामुळे आपण हे ऑइल बनवणार आहोत आज. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतला आहे, आलं घेतलं आहे, ॲलोवेरा घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे, बारीक करून लसूण घेतलेला आहे, कलोंजी आहे आणि मेथीदाणे आहे तिथे. 10 ते 12 जास्वंदाची फुलांची पानं घेतलेली आहेत. पॅराशूट म्हणजे नारळाचं तेल घेतलेलं आहे एक बॉटल आणि जास्वंदाची फुलं घेतली आहेत, थोडी कोमजली आहेत तरीही चालेल. हे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला एका कढईमध्ये बारीक फ्लेम गॅसवरती एकजीव करून घ्यायचं आहे. आणि केसांच्या वाढीसाठी कांदा हा अत्यंत गरजेचा असतो. कांद्यामध्ये सल्फर असतं जे की केसांच्या मुळापर्यंत जाऊन केसांना पोषण देतं आणि केस घनदाट होण्यामध्ये मदत करतं. सोबतच आता इथे बघू शकता तुम्ही कसं ऑइल सुटतं आहे. 10 ते 15 मिनटं बारीक फ्लेमवरती तुम्हाला तेल सेपरेट होईपर्यंत, ह्या सर्व सामुग्रीमधून तेल सेपरेट होईपर्यंत ठेवायचं आहे. झाकण ठेवलं त्याच्यावरती तर अतिउत्तम. थोड्या थोड्या वेळाने चेक करत राहा, मॅश करा त्याला. जसं इथं बघू शकता व्हिडिओमध्ये मी उलथणीने कसं त्याला मॅश करते, दाबते, जेणेकरून जी आपली पानं आहेत ती त्या पानांचा जो रस आहे त्याच्यामध्ये मुरला जाईल. मेथी आणि कलोंजीमध्ये अँटी-इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे तुमचा केसांचा जो ड्रायनेस आणि थिनिंगपणा आहे तो कमी होतो. तेल सेपरेट झाल्यावर मी थोडं थंड केलं होतं आणि आता त्याला गाळून घेते. आपल्या गाळणीच्या साहाय्याने थोडंसं दाबून घ्या, तेल सेपरेट होण्यामध्ये मदत होते. इथे तुम्ही बघू शकता किती प्रमाणात तेल मिळाले आहे, जे की आपण 6 ते 7 महिने आरामात वापरू शकतो. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील.